गोपीनाथ मुंडेंवर प्रेम करणाऱ्यांना जर एकत्र केलं तर एक वेगळा पक्ष तयार होईल, इतकी ताकद प्रेम करणाऱ्यांची आहे. हे विधान आहे भाजप नेत्या आणि मंत्री पंकजा मुंडे यांचं. पंकजा मुंडेंच्या विधानानंतर राजकीय वर्तुळात चांगल्याच चर्चा रंगल्यात. पंकजा मुंडे नवा ओबीसींचा पक्ष काढणार का? पंकजा मुंडे भाजपमध्ये नाराज आहेत का, असं आता बोललं जाऊ लागलंय. या विधानानंतर अनेक राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया समोर आल्यात. यामध्ये राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार, शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आणि यासोबतच अनेक नेत्यांच्या प्रतिक्रिया माध्यमांमध्ये पाहायला मिळत आहेत. पण खरंच पंकजा मुंडे नवा पक्ष काढणार का? याआधी नवा पक्ष काढण्यासाठी काही हालचाली झाल्या होत्या का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सर्वात आधी पंकजा मुंडे यांच्या या विधानावर राजकीय वर्तुळातून काय काय प्रतिक्रिया उमटल्यात ते पाहूयात. पंकजाताईंच्या शब्दामध्ये दम आहे, त्यांनी पुढाकार घ्यावा आणि मुंडे साहेबांच्या नावाने पक्ष काढावा. ओबीसींची चळवळ उभी करण्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत काम करायला तयार आहोत, असं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार म्हणाले. पंकजा मुंडेंच्या विधानावर प्रतिक्रिया देताना सुषमा अंधारे यांनी म्हटलंय की अनावधानाने का होईना पण पंकजा मुंडे यांनी हे सांगण्याचा प्रयत्न केलाय की मी गोपीनाथ मुंडे यांचा वारसा चालवते. याचा अर्थ गोपीनाथराव मुंडे हे मुख्यमंत्री होता होता राहिले, पण मी मात्र पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकते. या सगळ्या चर्चेत सर्वात महत्त्वाची प्रतिक्रिया मानली जाते ती म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांची. छगन भुजबळ यांनी काय म्हटलंय तर एका समाजावर पक्ष काढणं आणि त्यामध्ये यश मिळवणं हे कितपत यशदायी ठरेल याची मला काही कल्पना नाही, पण पंकजा मुंडेंनी काहीतरी अभ्यास केला असेल, त्यामुळे नवा पक्ष निघत असेल तर त्यावर विचार करायला काही हरकत नाही. पण आता दुसरीकडे एका नवीनच मुद्द्याची चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे नवीन पक्ष काढण्याची ही तयारी किंवा चर्चा दोन हजार दोन सालीच झाली होती. दोन हजार दोन मध्ये नवा पक्ष काढण्यासाठी गोपीनाथ मुंडे हे विचार करत होते. छगन भुजबळ उपमुख्यमंत्री असताना गोपीनाथ मुंडे हे स्वतः दोन वेळा भुजबळ यांच्याकडे गेले होते. त्यावेळी त्यांनी आपल्याला नवीन पक्ष काढायचा असल्याचं भुजबळांना सांगितलं होतं. गोपीनाथ मुंडे, छगन भुजबळ, धनगर समाजाचे गणपत देशमुख आणि रामदास आठवले यांच्यामध्ये ही चर्चा झाल्याचं आता समोर आलं असून भुजबळ यांनी स्वतः याबद्दल माध्यमांसमोर सांगितलंय. नेत्यांच्या या सगळ्या प्रतिक्रिया माध्यमांसमोर येत असताना पंकजा मुंडे यांनी मात्र आपल्या या विधानावर पुन्हा एकदा स्पष्टीकरण दिलंय. स्पष्टीकरण देताना त्या म्हणाल्यात की साहेबांवर प्रेम करणारे लोक मोजले तर एक पक्ष तयार होईल आणि तो पक्ष तयार झालेला आहे तो म्हणजे भाजप, अशा अर्थाने मी बोलले होते. मी पक्ष कसा स्थापन करेल? दिल्लीत मोदी आहेत, राज्यात देवेंद्रजी आहेत, दोन्हीकडे भाजपची सत्ता असून मी स्वतः मंत्री असताना मी कशासाठी दुसरा पक्ष स्थापन करेल, असं मुंडे म्हणाल्यात. यावेळी सुरेश धस यांनाही पंकजा मुंडेंनी सूचक इशारा दिलाय. जालन्याचं पालकमंत्री पद मिळालं असलं तरी बीडमध्ये आणि विशेषतः आष्टीकडेही आपलं लक्ष राहील असं मुंडे म्हणाल्यात. बीड माझंच आहे, आता आष्टीमध्ये मला जास्त प्रेम करायला पाहिजे. परळी राष्ट्रवादीला गेला पण आष्टी भाजपचाच मतदारसंघ आहे, त्यामुळे जास्त प्रेम हे आष्टीवर करावं लागणार आहे. मला सारखं इथं यावं लागेल असंही मुंडे म्हणालात. पण पंकजा मुंडेंच्या या विधानावर मात्र सुरेश धस यांनी खोचक टीका केली आहे. लक्ष देण्याबद्दल आमची काही हरकत नाही, पण जास्तीचं लक्ष हे परळीमध्ये द्या, तिथल्या राखेवर, तिथल्या वाळूवर द्या.
यासोबतच तुमच्याच मतदारसंघातील गायरान जमिनी हडप होत आहेत, त्यावरही लक्ष द्या, कारण तिकडे सगळंच हायजॅक झालंय. आम्ही गरीब किरकोळ माणसं आहोत, आमच्यावर लक्ष देऊन तुम्हाला काय उपयोग होणार असं धस बोलले. पण भाजप पक्ष म्हणजे ओबीसी समाजाचा डीएनए असल्याचं सुद्धा बोललं जातंय. मात्र तरी सुद्धा भाजपमधल्याच नेत्यांमध्ये नवा ओबीसी पक्ष काढण्याच्या चर्चा का होत आहेत असा प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित होतोय. तुम्हाला काय वाटतं की खरंच ओबीसी समाजाला नव्या स्वतंत्र पक्षाची गरज आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila सबस्क्राईब करा.